म्हणून म्हणून व्हिडिओ काढते.
काय करता तुम्ही दोघी?
हे काय आम्ही काम करतोय कसे छान छान. हां, हे सोल, हे हां ते दे मला. हं. आम्ही पहा ना किती छान छान काम करतोय. मुलांना असं आवडतं ना, मुलांना या वस्तूंचा स्पर्श होतो आणि असं वस्तू काढणं समजतंय, स्थिर बसणं समजतं असं व्यवस्थित. आजीला मदत करते, मम्माला मदत करते. हां, बरोबर काढते ती पकडून पकडून असं, है ना? मम्माला मदत करायची ना.
Very good baby.
म्हणजे मुलगी आहे म्हणूनच नाही, पोरगा असतं तरी पण हे काम करायला लावायचं. म्हणजे हे काम आले पाहिजेत सगळ्यांना, है की नाही? आणि घरात आजी असली की मग बरोबर मुलं असे बसतात आणि आईला बसायला टाईमच नाही.
हम्म.
थांब मी सोलून पटकन मोकळी होते.
<laughs>
<laughs> प्रत्येक कामात. परवा मी ते नाही की ते ज्वारी चाळत होते, तिथं मी किती हात घालत होती. तिला वाटायचं मला करू देत नाही आजी, है की नाही? तिने बरोबर एक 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 सोलला आणि आता ते निघालं ना, त्याला काय म्हणते ती बघ आता. हं. आता जे साल उरणार आहे ना, साल उरलं ना, मग ती काय ती काय म्हणते, हं, काढून ठेवलं. आता सोलताना आलं ना, मग माझ्याकडे देईन बरं का तोंड पाडून. मग ते तोंड काढून दिलं का मग हां <laughs> बरं हे घे, हां, तू हे सोल, ते मी करते, हे तू कर, ते मी करते. ते असं तोंड नाही ना ओपन करता येत, सो काढता येत. मग ते करून दिलं की आता ती पुढचं बरोबर करतीये. असं आईचं नाही ऐकत मुलं, <laughs> दुसरं कुणी असलं तर जमतं मग त्यांना. हं. बघ ना कॉन्सन्ट्रेशन. फक्त यात किडलेली नाही पाहिजे बरं का, मग ते त्यांना कळत नाही ना अजून. म्हणजे किडलेली शेंग जर आली, <clears throat> किडलेली शेंग हातात आली तर मग ती मात्र आपण पटकन बाजूला ठेवायची, कारण त्यांना कळत नाही ना ते.
हम्म.
किती काम केलं दुर्वाने, माझी छकुली छान छान. ती तर टाक, हं तुझं झालं. पहा मंडळी, माझी नात कशी काम करते. असं तुमचे असले नातवंड लहान पोरं सोरं तर त्यांना असे काम सांगत जा. म्हणजे मुला सांगत जा म्हणजे आपल्याबरोबर जॉईन करा. म्हणजे कमीत कमी एम ओ बी I ते घेणार नाही हातात. <laughs> याच्यासाठी तर ते कमी करायचं असेल तर असे खूप छोटे छोटे उपाय आहेत की एक माणूस त्याच्याऐवजी ज्याच्यामध्ये आता हा व्हिडिओ होता, आम्ही तो शब्द उच्चारत नाही बरं का, P H O N E हा शब्द आम्ही उच्चारायचा सोडलेला आहे, कारण तो सुद्धा मुलं शब्द कॅप्चर करायला लागले. मग आता आईवडिलांना काम आहे त्याचं, मग सांगतो आम्ही ऑफिस आहे त्याला, ऑफिस नाव दिलंय आम्ही पी एच ओ एन ईला. काय नाव दिलं आपण? ऑफिस. ऑफिस. हां, सोलो सोलून देऊ. हां, मग त्याला आता बघ ती म्हणते हे करून दे, हे बघ. हं. आता ती बरोबर करते. <laughs> ओके मंडळी, तुमची कमेंट नक्की करा माझ्या छकुली दुर्वासाठी. Bye bye. खरं तर बंद केलं होतं रेकॉर्डिंग, पण पूर्ण अर्धा किलो, हे अर्धा किलो मटार सोलेपर्यंत, वाटाणा सोलेपर्यंत बसलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला जर अनावधानाने खाली पडला एखादा दाणा तर ती उचलून बरोबर त्यात टाकते आणि साल बरोबर मी जिथे ठेवलं होतं सुरुवातीला ना तिथे ठेवतीये. हां, ते पा, एक पलीकडे गेला तो उचलून, एक सुद्धा तिने पडू नाही दिला खाली, पडलेला पण उचलून ठेवलाय. म्हणजे इतकं स्थिरपणे बसणं खूप महत्त्वाचं आहे आजच्या काळात बालकाने, आणि ते प्रूव्ह झालंय. म्हणजे आपण जर त्यांना योग्य पद्धतीने दिशा दिली तर मुलं छान घडू शकतात. म्हणजे थोडक्यात काय, तर मूल चांगलं असेल ते पण पालकांना श्रेय, आणि त्याच्या उलट पण श्रेय घ्यावं लागेल. म्हणून शक्यतो आपल्या छोट्या छोट्या मुलांना जितकं शक्य होईल तितकं एंगेज करा. हां, तिथे नाही, ते नाही, हे हे शेवटची राहिली आहे शेंग आता, आमची शेवटची शेंग आहे पूर्ण. तिने हे सांडवलं पण नाही, अजिबात अजिबात सांडवलं नाही, आणि कचरा पण वेगळा केलाय.